अध्यक्ष अनिल असं.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णव जयंतीनिमित्त आज अ, महानगरपालिका येथे अ, महात्मा अ, फुले विचार मंचच्या वतीने आणि बुलबुले सर, अ, अध्यक्ष महोदय अ, तारो सर, अ, अनिल वाघमारे सर यांच्या सर्वांच्या अ, सहकार्याने आज इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सध्या उन्हाळा असल्यामुळे रक्तदान शिबिर होत नाहीत आणि रक्तदान शिबिर होत नसल्यामुळे रक्ताचा फार मोठ्या प्रमाणात तुट- तुटवडा या जिल्ह्यामध्ये किंवा देशामध्ये भासत असतो. आणि ज्या अ, परीने आम्ही अ, रक्तदान शिबिरासाठी अ, हाक दिली त्याला प्रति- प्रतिसाद देत महात्मा फुले विचारमंच यांनी आज रक्तदान शिबिराचं जे आयोजन केले ते कौतुकास्पद आहे. आणि अ, मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी अ, रक्तदान शिबिरासाठी पुढाकार घ्यावा आणि रक्तदान शिबिर घ्यावेत. मी Ganesh Chaudhari, Ganesh Chaudhari blood donor group, Jalna.
जय ज्योती जय क्रांती. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त आज आम्ही महात्मा फुले विचार मंचच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. जालना शहरामध्ये रक्तपेढीसाठी रक्त पुरवण्यासाठी आज आम्ही अ, गणेश चौधरी यांच्या माध्यमातून त्यांच्याशी संपर्क साधला असता रक्तपेढीमध्ये रक्ताचा तुटवडा जाणवत असल्याचे आम्हाला जाणवले आणि गणेश चौधरी यांच्या माध्यमातून आम्ही आज हे भव्य रक्तदान शिबिर या महानगरपालिका परिसरामध्ये आयोजित केलेले आहे. सर्व आज जवळपास एकावन्न रक्तदात्यांची नोंदणी केलेली आहे, तर तेवढी करण्याचा आज चार वाजेपर्यंत आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर आज या ठिकाणी महात्मा फुले विचार मंचच्या वतीने सर्व सदस्य, सर्व मित्रमंडळ या ठिकाणी येऊन रक्तदान करणार आहे. त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करील व आता हे कार्यक्रम चालू आहे आणि चार वाजेपर्यंत चालणार आहे. मी रवी तारो, महात्मा फुले विचार मंच आयोजन समितीचा अध्यक्ष आहे. धन्यवाद.